नाशिक येथील सक्षम पोलीस टाइम्स कार्यालयात संभाजी चौक NDA टॉवरजवळ आज 6 जानेवारी मराठी पत्रकार दिनानिमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्त प्रतिमापूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय सक्षम टाइम्स मीडिया फाउंडेशनची राष्ट्रीय तसेच राज्य कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी सक्षम पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक व अखिल भारतीय सक्षम टाइम्स मीडिया फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विलासजी पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पदी मिलिंद तसेच राष्ट्रीय सचिव सुनील मगर व राष्ट्रीय उपाध्यक्षपदी सतीश परदेशीसह संघटक सुनील निकम, नाशिक जिल्हा अध्यक्षपदी योगेश घोलप तसेच सक्षम पोलीस टाइम्सच्या निवासी संपादक ज्योतिताई रामोळे, पत्रकार लेखक दिग्दर्शक हिरामन मनोहर, महाराष्ट्र माझाचे संपादक जनार्दन गायकवाड आदी उपस्थित होते. आवाज महाराष्ट्र SP न्यूजचे सहसंपादक हिरामन मनोहर.
पण असलं पाहिजे, कारण उजेडातच प्रकाश असेल, उजेड असेल तिथंच सावली आहे. अंधारात सावली नसते, अंधारात सावली साथ सोडून देते. म्हणून सावलीसारखं नाही तर सगळ्याच दृष्टीने सक्षम असं त्याच्या सोबत राहिलं पाहिजे. ही तुम्ही आम्ही एकत्र येऊ तेव्हाच आपण सक्षम होऊ. एकटे पाटील साहेब, एकटे गायकवाड साहेब किंवा एकटे घोलप सर किंवा एकटं कोणी पण हा सक्षम नाही राहू शकत, त्याला मर्यादा आहे. पण आपण जेव्हा संघटित होतो, संघटितपणे जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीला कामाला सुरुवात करतो तेव्हाच, कारण रामाला सुद्धा लंकेला जायसाठी एकट्याचं काम नव्हतं, राम तर दैवत होते, पण त्यांना सुद्धा वानर सेनेची गरज भासली, सेतू झाला तेव्हाच ते तिथे गेले. संघटनाला इतकं महत्त्व आहे, म्हणून आपण संघटित होणं गरजेचं आहे. मी माझं प्रोजेक्ट आहे, माझं काम आहे, माझ्या तत्वाप्रमाणे मी माझं वृत्तपत्र चालवणार, माझं चॅनल चालवणार, परंतु आपल्याला सुद्धा कुठंतरी एक नियमावली असली पाहिजे. आपल्याला सुद्धा जर समाजात आपल्याला स्थान मिळवायचं आहे सक्षमपणे आणि आपल्या धैर्याने जर आपल्याला उभं राहायचं असलं पाहिजे तर आपल्याला आपल्या संघटनेशी पण निगडीत असलं पाहिजे. आणि त्या संघटने
जयंतीनिमित्त जो पत्रकार दिन आपण साजरा करतो त्याबद्दल सर्व माझ्या बांधव आणि भगिनींना मी शुभेच्छा देतो. माझी नियुक्ती आमचे ज्येष्ठ बंधू संपादक विलासराव पाटील यांनी सर्वानुमते केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. पत्रकारितामध्ये जे काम सुरू आहे, जे माझ्यावर त्यांनी सोपवलेलं ते सातत्यानं मी करत आहे. निर्भीड अशी पत्रकारिता, मी शोध पत्रकारिता, खरं शोधून खरंच मांडणं हे आमचं ब्रीदवाक्य आहे. त्याप्रमाणेच आम्ही पत्रकारिता करीत आहोत. त्याबद्दल मला जे त्यांनी प्रोत्साहन दिलं, वेळोवेळी माझ्यातला पत्रकार जागा केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व सर्वांना नवनियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचेही मी बरोबर घेऊन महाराष्ट्रभर फिरून काम करेन, एवढं अभिवचन आजच्या दिवशी देतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र. त्यानंतर.